ऑटो रिक्षामध्ये चोरी करणाऱ्या एका आरोपीला अंबड पोलिसांनी ताब्यात घेऊन 5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. मंगला बडगुजर यांच्या फिर्यादीनुसार मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा वरिष्ठांच्या मार्गदर्शनात तपास करत असता गुन्हेशोध पथकाचे मयूर पवार, सचिन कारंजे यांना मिळालेल्या माहितीनुसार चोरी करणारा इसम हा सिडको मोरवाडी येथे चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सापळा रचून या संशयित इसमाला ताब्यात घेतलं. त्याने सुनील कुमावत असं आपलं नाव सांगत या गुन्ह्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यात चोरी गेलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची कबुली देऊन नमूद गुन्ह्यातील चोरीला गेलेले अंदाजे 5 लाख रुपये किमतीचे 5 तोळे 3 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सचिन खैरनार यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हेशोध पथकाचे पोलीस अधिकारी नितीन फुलपगारे, सोमनाथ गुंड, मयूर पवार, सचिन कारंजे, अनिल आठवे, तुषार मते, राकेश पाटील, दत्ता धिंदळे, राहुल जगझाप, दीपक निकम, प्रवीण राठोड, केशव दगे यांनी पार पाडले. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.